मी आदरणीय भंतेजींनी जो संदेश दिला किंवा ते आचरणात त्यांनी आणलं, तर त्याप्रमाणे वागण्याचा संदेश मी लोकांना देईन आणि मी स्वतः बोलते त्याप्रमाणे करते. तर मी बुद्धगयाला स्वतः जाऊन आलेली आहे. अमरावतीला आंदोलनामध्ये कलेक्टरांना जे निवेदन दिले होतं ते त्या आंदोलनामध्ये मी होते. आणि बुद्धगयाला गेल्यानंतर जे आंदोलक आहेत त्यांची विजिटही घेऊन आली आणि त्यांना जे जे काही सहकार्य करायचं आहे ते सहकार्यसुद्धा आम्ही त्या ठिकाणी केलेले आहोत आणि करत आहोत आणि शेवटच्या क्षणापर्यंत करत राहणार आहोत. आणि कारण तो आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, आमच्याच नव्हे जगाच्या अस्मितेचा प्रश्न आहे. तर धम्मपाल अना अना आयुष्यात शेवटपर्यंत त्या बुद्ध भूमीच्यासाठी आंदोलन केलेलं आहे, तर ते आम्ही पुढे रेटत राहणार एवढंच सांगते.
अनागारिक धम्मपालाचा लढा. तुम्हाला काय वाटतं की साहेब यासाठी एक पॉझिटिव्ह निर्णय घेणार का?
त्याबद्दल ते मी ज्युडिशरीमध्ये हस्तक्षेप करणार नाही, कारण मी एक आई आहे आणि एक एक सेवक आहे. मला जे जे काही करायचं आहे ते ते मी करत आलेले आहे आतापर्यंत आणि पुढेही सर्व जनतेच्या खांद्याला खांद्याला याही वयामध्ये सेव म्हणजे ती आमच्या हातात ते येईपर्यंत आम्ही ते आंदोलन करणार आहोत. बाकी तुम्ही जे बोलत आहात ते ह्या ठिकाणी तुम्हालाच तुम्ही विचार करा हे बोलणं योग्य आहे का म्हणून. कारण तो ज्युडिश आता सी जे आय झाला तर तो सी जे आय जे असेल ते त्यांच्या त्या याच्याप्रमाणे अभ्यास करून ते निर्णय देतील. मग मी त्यांच्यामध्ये कशाला हस्तक्षेप करणार? मग प्रत्येक आईनेच ते केलं असतं, पण सी जे आयला खुर्च्यावर बसायचं कामच नाही पडलं असतं ना, आईने सगळं केलं असतं.
पण मोदी हस्तक्षेप करत आहे तर?
जी ते तुम्ही त्यांना विचारा ना.
मोदी हस्तक्षेप करत आहे.
नाही, तुम्ही त्यांना विचारा, ज्याचं
आज आ
आपणच विचार.
त्यांना विचार. माझ्या बाबतीत जे काही आहे, एक मी भारतीय महिला म्हणून आणि जे आधीची आई म्हणून, आताची जी सी जे आयची आई नाही, मी भूषणची आई आहे. तर ते आई म्हणून जे काय असेल ते मी तुम्हाला सांगेल. सी जे आय अशी उत्तर देण्याचा किंवा ते मला तिथून काम करण्याचा अधिकार मला तर कुठल्या संविधानामध्ये नाही आहे. संविधानामध्ये आहे का सी जे आईने काम करावं म्हणून? म्हणजे सी जे आय झाल्यानंतर त्याच्या आईने जे काम करावं असं संविधानामध्ये कुठे वाचलं नाही बाबा मी. आणि आई कशी ते सांगू शकणार आहे? आणि सी जे आय सुद्धा आईचं कसं ऐकणार आहे?
एक संक्षिप्तमध्ये आजच्या.
संदेश देणार की त्यांनी मेहनत करावी. नाही नाही त्यांनी मेहनत करावी. जसं मी म्हणजे म्हातारी जरी असली तरी अजून तरुणा इतकं काम करण्याची माझ्यामध्ये कुवत आहे. त्यांनी देशाच्या विकासासाठी जो पूर्वीचा भारत देश होता त्या विकासासाठी जो संपूर्ण जगभर देशाची कीर्ती आहे त्या देशासाठी त्यांनी आपलं स्वतःचं जेव्हा आपलं भविष्य उज्ज्वल होईल तेव्हा देशही उज्ज्वल होईल. तर तेव्हा स्वतःला उज्ज्वल बनवण्याचा करता त्यांनी प्रयत्न करावा आणि त्या प्रयत्नाकरता सुख का राज ये मेहनत है जो अभी भी मैं कर रही हूँ.
येणारा विजयदशमी येत आहे आता.
ते सगळ्यांना सदिच्छा, शुभेच्छा आणि मंगलमैत्री.
ठीक आहे. आता दीक्षाभूमीमध्ये जे अ, काम शासनाकडून चालू आहे.
ते तुम्ही त्या जे आहेत अ, अ, जे मुख्य लोक आहेत अ, त्यांना तुम्ही विचारा.
चला.
आणि माझं जे तुम्ही म्हणता ते मी हे, आ- आताच काम करते असं नाही आहे. मी जेव्हापासूनही लहान होते तेव्हापासूनही मी याचं कुठलं ह्याचं काम, नागपूर दीक्षाभूमीचं काम करते आहे.
धन्यवाद.